नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज सहा जुलै दुपारचे तीन वाजत आहेत. आज आपण सहा जुलै ते बारा जुलैच्या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील, कोणत्या भागात पावसाची शक्यता जोरदार आहे तर कोण कोणत्या भागात हलका मध्यम पाऊस राहील, सर्व काही व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम जर सिस्टीम पाहायच्या गेल्या तर उद्या सात जुलैच्या दरम्यान या भागात बंगालच्या उपसागरावर या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय होईल. याच्यामुळे या चक्राकार हवेच्या स्थितीमुळे थोडंफार विदर्भात आठ, नऊ, दहा आणि अकरा जुलै रोजी पावसाची शक्यता आहे. तसेच दुसरी ट्रफ लाईन इकडे पूर्व भारतापासून पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश करत याच भागात येत आहे या चक्राकार हवेच्या स्थितीपर्यंत. याच्यामुळे सुद्धा थोडाफार इफेक्ट विदर्भात या ट्रफ लाईनचा राह राहील. उर्वरित जी मान्सूनच्या काळात ट्रफ लाईन बनते इकडे अरबी समुद्रापासून कर्नाटकपर्यंत सक्रिय आहे, पण याच्यात जास्त ताकद नसल्यामुळे, याची तीव्रता जास्त नसल्यामुळे पाऊस फक्त किनारपट्टीवर ॲक्टिव्ह आहे. उर्वरित महाराष्ट्रात कुठेतरी पाऊस पडतोय, हलक्या मध्यम रिमझिम पावसाची सर येते आणि जाती. सार्वत्रिक असा पाऊस उर्वरित महाराष्ट्रात कुठेच नाही, फक्त कोकण किनारपट्टी आणि पश्चिम घाट सोडला तर. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा सहा जुलैचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर बारा जुलैपर्यंतचा. तर आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे ही जी किनारपट्टी आहे या किनारपट्टीवर मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज, काही भागात जोरदार पावसाच्या सरी आजसाठी राहतील. नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम भाग या जिल्ह्यांचा पश्चिम घाटभाग आहे. या पश्चिम घाट भागात सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. जोरदार असा पाऊस नसेल, हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. उर्वरित अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या पट्ट्यातून सुद्धा आहे. पण विदर्भात जो पाऊस असेल तो सार्वत्रिक असा नसेल, कुठेतरीच मध्यम स्वरूपाच्या सरी होऊ शकतात. उर्वरित राहिलेले जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर, सातारचा पूर्व भाग, सांगली, पुणे पूर्व भाग, नाशिक पूर्व भाग, नंदुरबार हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यात विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. कुठेतरीच मध्यम स्वरूपाची मान्सूनची सर झाली तर होऊ शकते, बाकी विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नाही आहे. जो पाऊस होईल थोडाफार तो सुद्धा सार्वत्रिक असा नसेल, एका दुसऱ्या गावासाठी किंवा थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील.
त्यानंतर उद्याचा सात जुलैचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, अकोला, बुलढाणा हे जे उत्तरेकडील जिल्हे आहेत या भागात काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार पावसाचे सरी उद्यासाठी राहतील, पण सार्वत्रिक असा पाऊस या भागातून सुद्धा नसेल. विदर्भात सुद्धा उद्या थोडंफार वातावरणात बदल जाणून येईल. ढगांची निर्मिती थोडीफार जास्त राहील. बाष्प थोडंफार जे बंगालच्या उपसागरात चक्राकार हवेची स्थिती सक्रिय होणार आहे याच्यामुळे थोडीफार बाष्पाचं प्रमाण या भागात वाढेल. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा काही भागात हलका मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील, पण उद्यासुद्धा सार्वत्रिक असा पाऊस नसेल. पालघरपासून पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग काही भागात मध्यम पाऊस तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून येत राहतील. नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या या पश्चिम घाट भागात सुद्धा रिमझिम पावसाचा अंदाज उद्यासाठी सात जु जुलैसाठी आहे. यानंतर नांदेड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, नाशिक पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी विशेष पावसाचा अंदाज उद्यासुद्धा नाही आहे. मान्सूनची सर एखाद दुसरी आली सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी तर आली, विशेष पाऊस हो होणार नाही. थोड्याफार क्षेत्रासाठीच ती पावसाची सर ॲक्टिव्ह राहील. सार्वत्रिक असा पाऊस उद्यासाठी सुद्धा नाही आहे. त्याच्यानंतर आठ जुलै रोजी जे बंगालच्या उपसागरात चक्राकार हवेची स्थिती आहे याचं रूपांतर थोडंफार कमी दाबाच्या क्षेत्रात बनेल आणि त्याच्यामुळे विदर्भात यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या जिल्ह्यातून काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी विदर्भात आठ जुलै रोजी राहील. आठ जुलैपासून विदर्भात थोडीफार पावसाची शक्यता दिसत आहे. उर्वरित अकोला, जळगाव, बुलढाणा, जालना, बीड, लातूर, नांदेड या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आठ जुलै रोजी राहील, पण सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून नसेल. पश्चिम घाट भागात नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर हा जो पश्चिम घाट भाग आहे सातारा, या पश्चिम घाट भागात सुद्धा पावसाची तीव्रता थोडीफार आठ जुलै रोजी वाढताना दिसून येईल. काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी सक्रिय राहतील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात जो मागील काही दिवसापासून पाऊस सक्रिय आहे त्याच्यात थोडीफार प्रगती होईल. पावसाची तीव्रता थोडीफार वाढण्याचा अंदाज आठ जुलै रोजी आहे. काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी सक्रिय राहतील. मधला जो पट्टा आहे नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, सांगली, सातारचा पूर्व भाग, पुणे, नाशिक हा जो पट्टा आहे दोन ते चार रिमझिम पावसाच्या सरी किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर या पट्ट्यामध्ये आठ जुलै रोजी राहील. पण सार्वत्रिक असा पाऊस किंवा मोठासुद्धा पाऊस नसेल. एका दुसरी रिमझिम पावसाची सर सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी थोड्याफार क्षेत्रासाठी सक्रिय होऊ शकते. त्यानंतर नऊ जुलै रोजीसुद्धा विदर्भातच पावसाचा दो जोर राहील. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातून काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस नऊ जुलै रोजी सक्रिय राहील. नांदेड, लातूर, परभणी, जालना, बुलढाणा हे जे जिल्हे आहेत, अकोला, वाशिम, हिंगोली या पट्ट्यात सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता नऊ जुलै रोजी दिसत आहे. उर्वरित किनारपट्टी पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक पश्चिम भाग, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाट भाग या पश्चिम घाट भागात रिमझिम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर, मान्सून सर सक्रिय राहील. मधला जो जे पट्टा आहे हे सर्व जिल्हे नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक पूर्व भाग, पुण्याचा पूर्व भाग, साताराचा पूर्व भाग या पूर्व भागात दोन ते चार सरी रिमझिम पावसाच्या सरी किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर अधूनमधून येत राहील. ह्या सरी दोन ते चारच असतील, सकाळच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी राहील. सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून सुद्धा नऊ जुलै रोजी नाहीये. त्यानंतर दहा जुलैला विदर्भातच पावसाचा जोर राहील. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दहा जुलै रोजी या सर्व जिल्ह्यातून आहे. नांदेड, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली या पट्ट्यातसुद्धा मध्यम, काही भागात जोरदार पावसाचा अंदाज नऊ जुलै रोजी राहील. उर्वरित पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाची शक्यता. नाशिक, पुणे पुणे सातारा, कोल्हापूर पश्चिम घाट भाग या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस सक्रिय राहील. या जिल्ह्यांच्या पूर्व भागात आलो, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पूर्व भाग आणि सांगली जिल्हा या भागात पाच सहा रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून येत राहतील. विशेष पावसाचा अंदाज या भागातून नाही, पण पावसाची तीव्रता थोडीफार वाढताना दिसून येईल या पट्ट्यातून सुद्धा. नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर या भागात सुद्धा एका दुसरी रिमझिम पावसाची सर किंवा थोड्याफार तीन ते चार पावसाच्या सरी दिवसभरातून येत राहतील. त्याच्यानंतर अकरा आणि बारा जुलैला या दोन दिवसात विदर्भात हलका मध्यम पाऊस राहील. नाग नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, परभणी हे जे जिल्हे आहेत थोड्याफार क्षेत्रासाठी हलका मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज या पट्ट्यातून राहील. पश्चिम घाटभाग नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या पश्चिम घाट भागात काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सुद्धा जोरदार पावसाचा अंदाज अकरा आणि बारा जुलै रोजी राहील. काही भागात मध्यम स्वरूपाचा असेल. मधला जो पट्टा आहे नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पूर्व भाग, सांगली, सोलापूर, बीडचा पश्चिम भाग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी रिमझिम पाऊस अधूनमधून येत राहील. विशेष पावसाचा अंदाज नाही. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सरसुद्धा होऊ शकते. बाकी हा होता सहा जुलै ते बारा जुलैपर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.